मी Bhimrao Khobragade, Rajura, जिल्हा चंद्रपूर. 9 कोटी लेकरांची माय पाहिली, 9 कोटी लेकरांची माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. 9 कोटी लेकरांची माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. साहेब परदेशी रमा उपवासी, संसाराचा भार शिरी दर दिवशी. वाघाच्या जोडीला, वाघाच्या जोडीला, वाघाच्या जोडीला गाय पाहिली, वाघाच्या जोडीला गरीब गाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. कष्टाने बाई तिने नटविला संसार, कष्टाने बाई तिने नटविला संसार, विकून या गोऱ्या लावी हात भार. तिच्या ठाई संसाराची घाय पाहिली, तिच्या ठाई संसाराची घाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. 9 कोटी लेकरांची माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. ज्ञानसागराला ज्ञानाची भरती, शिकविल साहेबाला केली इच्छा पुरती. कधी न मुखावरती तिच्या हाय पाहिली, कधी न मुखावरती तिच्या हाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. 9 कोटी लेकरांची माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. आभाळाचा पदर आभाळाची छाया, आहे जगात अशी रमाईची माया.
आहे जगात अशी रमाईची माया. अशी न कुणाची कधी, अशी न कुणाची कधी माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. 9 कोटी लेकरांची माय पाहिली, 9 कोटी लेकरांची माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. 9 कोटी लेकरांची माय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.